सूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हरी शरणम ट्रेडिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या बॉयलरमध्ये फळबाग वृक्षाचे लाकूड टाकून परिसरात प्रदूषण, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, अवैध शेकडो टन वृक्षतोड करून प्रदूषण. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील गट नंबर सदुसष्ट Farola येथील हरी शरणम ट्रेडिंग लिंक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत बेकायदेशीरपणे खराब प्लास्टिक, जुने कपडे, फळझाडांची अवैधपणे तोडलेले लाकूड कंपनीचे बॉयलरमध्ये टाकण्यात येते. यामुळे परिसरात प्रदूषण निर्माण होऊन नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. सदर या कंपनीची तक्रार प्रदूषण विभाग, वन विभाग तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय औरंगाबाद यांना रफिक बाबा पटेल यांनी लेखी स्वरूपात केली आहे. या तक्रारमध्ये या कंपनीचे परिसरात शेती परिसर, शालेय परिसर व गावातील दळणवळणचा रस्ता असून या बॉयलरच्या प्रदूषणाने आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तसेच कंपनीमध्ये येणारे मोठे वाहन कंपनीच्या गेट समोर उभा केल्याने या रस्त्यावरती येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तर या कंपनीची संबंधित अधिकारी यांनी चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी तक्रारदार रफिक बाबा पटेल यांनी केलेली आहे. संबंधित अधिकारी या कंपनीवर काय कारवाई करणार ही की दुर्लक्ष करणार हे बघणे आता महत्व महत्त्वाचे ठरले आहे. NAVSURYA NEWS network, Bidkin, Aurangabad. गट नंबर सदुसष्ट मध्ये आपण बघता आहे इथं अं, या ठिकाणी अं, अवैधपणे लाकडाची तो तोड करून अं, मोसंबीचे लाकडे तोडलेले आहे आणि अवैधपणे तोडून इथं याचं बॉयलरमध्ये टाकण्यात येतो आणि बॉयलर हा आपण पाहत आहोत हा अं, धूर एकदम त्याच्यामुळे प्रदूषण वाढतं या कंपनीचा. याकडे वन विभाग तसेच अं, प्रदूषण विभागाचे दुर्लक्ष असल्याने आ- आजूबाजू परिसरातील नागरिक यांना धोक्याचा व आरोग्याचा निर्माण झाला असून अं, ह्याकडे तरी त्वरित लवकर यांनी अधिकारी संबंधित अधिकारी कारवाई करू करावी अशी मागणी या ठिकाणी लोक- नागरिकांची होत आहे. आपण बघत आहोत हा धूर एकदम अं, खतरनाक अं, आरोग्याला धोका निर्माण होणारा हा आहे. याचे बॉयलर हा आहे आणि ह्या बॉयलर मधून अं, धूर निघतो आणि प्रदूषण याचे निर्माण होते. याच्यामुळे यामुळे नागरिकांना व परिसरातील नागरिकांना याचा धोका, आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे.
शेतकऱ्यांचा.
आणि ब- इथं बघ बघा बघू शकता आपण या ठिकाणी अं, अं, झाडं पण हे आहे, म्हणजे एक श- शेत आहे समोर शेतकऱ्यांचे. हे बघा इथं शेत आहे आणि या धूर अं, धूर झा- झाल्याने धूळ याची ह्या शेतीवर उडते आणि यामुळे प्रदूषण निर्माण होतो.
मोसंबी पीक खराब झालं.
तरी संबंधित अधिकारी यांनी प्रदूषण विभागाचे अधिकारी तसेच संबंधित अ, वन विभागाच्या अधिकारी यांची चौकशी करून हा लाकूड नेमकं येतो कुठून, मोसंबी तोडून हा लाकूड येतो आणि इथं ह्या बॉयलरमध्ये टाकण्यात येतो, अशा कंपनीवर स- संबंधित अधिकारी कारवाई करतील का हा प्रश्न निर्माण होत आहे.